आवाज तोडाचा आवाज चलते काटा ही दिशा तुम घुमला राष्ट्रवादी पुन्हा बीच आते भी साथी मित्र का मुख ने होला राष्ट्रवादी पुढाकार आपके साथ जय जय वैसे वैसे ऐसे ऐसे

शै्याचा अभ्यास कोळी जीवनाला जायचं लोक खा आणि सरकारी विचार लोक सगळे पाहिजे हे सगळे जगाचे लक्ष बाहेर काय होणार अमेरिकेचे लोक इंग्लंडचे लोक प्रतिनिधी लोकशाहीच्या दृष्टीने अस्थमच्या महत्वाच्या निवडणुकीमध्ये त्या देशाचे काय घडणार हे जाणून घेण्याच्यासाठी आज काही देशात गेल्या आठवड्यामध्ये कन्हेले आमच्या मूळ त्याच्या कन्हे आम्ही निवडणुका केल्या त्या निवडणुकीची सुरुवात माणूस तिचं मंदिर त्या ठिकाणी करतो त्यासाठी गेलो होत हजार लोक होते आणि एकावरची चौकशी केली आणि मला समजलं तिथल्या निवडणुकीच नियर्थन झाल्यासाठी आम्हाला एक इच्छा आहे नंतर त्याची राजी लह झाली त्यानं विचारलं की का आलं त्यांनी सांगितलं अमेरिकाच नव्हे पाश्चिमातल्या देशांच्या म्हणजे या देशाची लोकशाही तिथं याची शांत चर्चा असते आणि तुमच्या हातची नेहमी नियोजन करणार ज्याच्यामुळे लोकशाहीचं भविष्य

गटवर्थ इशुकाच्या सारखा एक समाजाच्यासाठी अत्यंत प्रमाणी करणे एवढं आयुष्य जनतेची सेवा करणारे नेतृत्व आज ते असे नाही पण जो रस्ता दाखवला तो रस्ता हयाच आहे त्या रस्त्याने जाण्याच्यासाठी तुमच्यासारखे आजारे लोक आणि यांचा आदेश या निवडणुकीमध्ये दिसेल आणि ही निवडणूक जी अपेक्षा लोकांची त्याची स्वच्छता करण्याचं दिसतील त्याची व्यवस्था करण्यात आली आज अर्थ लोकसह या देशामध्ये एक नवीन व्यक्तीच्या आतामध्ये गेल्या दहा वर्षापासून देशाची सत्ता आहे आणि त्या व्यक्तीचे नाव

त्यांच्या त्यांचे सरकार पण त्यांना संधी देणं हे देशाच्या दृष्टीने धोक्याचं आहे आणि त्याचं महत्वाचं कारण या देशाचा सामान्य माणूस जो व्यवसायावर अवलंबून आहे त्या व्यवसायाच्या संबंधी या व्यवसायाच्या मुळे नक्की थाऊन लांबण्याची शंका याची स्थिती आणि तो म्हणजे

महाराष्ट्राच्या दुसऱ्या एक उदाहरण सांगतो चांद्या संत चांदा हे तर त्या कांद्यावर जगाच्या माझ्यामध्ये असताना नेत्या सर्जेचा आणि चांद्याची केली असं दोन दिवसा लोकांनी वाढत सरकार एक नवीन निर्णय घेतला कांद्याच्या संदर्भात त्याच निर्णय या कांदा परदेशात फासायचा नाही फक्त पांढऱ्या कांदा फासयचा एखाद्या कांद्याच्या भेटी वीस टक्के सुद्धा पांढऱ्या खांदा असत नाही त्याला हंदी दिली आणि भविष्याच्या लोकांचं होती ठीक आहे

त्यासाठी या धंदा राहतात खाली आणण्याच्या निकाल त्या राज्य कशाने काळामध्ये देशात यंदाच्या विषयी सगळ्यात जास्त राज्य हे झाले याच्या उत्तर प्रदेश हे नव्हे रस्ते जवळ नव्हे आणि महाराष्ट्र म्हणजे साखर देशात सगळ्यात जास्त गरज वाचून ती शाळा शिला राहते आणि ती नेल्या केल्याशिवाय तिच्या नेल्याशिवाय म्हणजे घातील त्या उसान साखर करताना आपण येथ तयार करतो तो फ्रेंच मुलं मिक्स करतो आणि त्याच्यामुळे साखरेची तिर अधिक घेण्याची ताकद होती आज त्याच्यावर घातली आणि कोणत्याही शेतकऱ्याचा हिताचे लाभ असेल त्याच्या व्यवसान राहणं हे वंधन विधीसाठी हा शेतकरी कसा करावाजायला वाजायला प्रत्येक तरी मी विजयालाच होतो आणि तिच्या लोकांनी माझ्या माझ्यावर दुसरं सांगितलं काय दुखणं एकच आली अस्वस्थ देशामध्ये वाढले होते मी शेतीवंशी असताना अस्वस्थ झाल्या त्या आम्ही लोकांनी काढला त्या अस्वस्थ का शेतकरी करतो त्याच्या आम्ही दिलो खरांना घेतलो पुतुल्यांना घेतलो आणि आमच्या लक्षामध्ये आमच्यावर लक्ष वादळीपणा हे अस्वस्थाला अत्यंत महत्वाचं काम आणि म्हणून आम्ही निकाल घेतला या देशाच्या शेतकऱ्यांच्या धोक्याचं कर्ज एका करायचं आणि नुसतं एवढंच नाही की ज्या कर्जाला बारा टक्के चौदा टक्के राजाचा ठेवला तो सहा टक्के राजा नेहमीच केला तर चार की शेतकऱ्याला मदत करण्याची आवश्यकता आहे आणि हे सरकारच्या त्या समृद्धीचं नाही मग मोदी सरकार त्यांच्या विचाराच्या विरुद्ध कुणीही काही लिहिले घेतला तर त्याच्याविरुद्ध करणं त्याला एक आज आणि त्यासाठी कोणाची शिक्षण जास्त नावाचं राज्य त्या राज्य आदिवासींचं राज्य त्या आदिवासीच्या राज्याच्या वृक्ष आदिवासी आदिवासीच्या हस्त दुर्लक्ष बजाय न चलते हुए पहन शरीर में न चलते चाहिए। तो यहां काय लगा? राज से उठने से अच्छी आवाज है। ये अभ्यास उच्चारण से सुना आवाज है सर। जैसे से आते हैं। जी आई जी मेरा Beni seksen tek kesilir, beni alır geçer sudan atılır, beni rüfte sudan beni sonsuza da sarılır alacağız ki Genel sözü, geri sarılsın, geri sarılsın, geri sarılsın, geri bir tanesi sesi sesi kayıp sesi sesi kayıp yeter. Geri sesi kayıp yeter. Geri sesi नरेंद्र मोदींचं ती काही आज इंग्लिया तुरुंग राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंग या देशामध्ये स्वातंत्र्याच्या सांगानी इंग्लंडांच्या काळामध्ये जे इंग्लंडांची हुकुमशाही होती एक स्वतःची जरशाही होती आज मोदी साहेब या देशामध्ये दे दे हुकुमशाही आणखशाहीमध्ये Yerli tabi, yerli tabi. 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 Yerli tabi, आणि या तीन लोकशाही या निवडणुका केल्या मोदीच्या आता सत्ता दिली त्या हळूहळू विधानसभा आणि लोकशाहीच्या निवडणुका होतील की नाही याची चोकांना असल्या रस्त्याने त्याच हुकूमश्राने संसदीय लोकशाही ही उद्धव सत्ता ही भूमिका त्याच्या वाटते आणि ही सत्ता चालायच असेल ते या निवडणुकीमध्ये त्यांचा फराव होतो एक, एक से। से फराव ते बाजू घरचा दोन उमेदवार असेल रोजी सरांचे उमेदवार असेल त्याचा फराव होता हे काम एक ऐतिहासिक जबाबदारी होईल तुला मला करावं लागेल मला आनंद दे या वर्षाला संघामध्ये अतिशय कार्यवाही करून तुम्हाला सगळं जयशी ने तुला सगळ्यांच्या या निवडणुकीला विरोध सादर केला त्याच्यासमोर असं वतन दावा माणूस त्याचा स्वतः जी असलेला माणूस ती खूप आहे त्या